यंदा लक्ष्मीपूजन कधी आहे? वीस ऑक्टोंबरला का एकवीस ऑक्टोंबरला? पूजेसाठी मिळणार फक्त अडीच तास आणि एक वेगळा गुप्त शुभ मुहूर्त मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या शुभ मुहूर्तावरच तुम्ही लक्ष्मीपूजन करा. दिवाळीचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन, अर्थात अश्विन अमावस्याचा या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. आपल्यासाठी वास्तूसाठी सुख समृद्धी ऐश्वर मिळावे म्हणून प्रार्थना केली जाते. यंदा अमावस्या ही तिथी दोन दिवसात विभागून आल्यामुळे गेल्या काही वर्षाप्रमाणे याही वर्षी लोकांच्या मनात लक्ष्मीपूजाच्या संदर्भात संभ्रम निर्माण झालेला आहे. दोन दिवस लक्ष्मीपूजन आल्यामुळे, दोन दिवस अमावस्या तिथी आल्यामुळे वीस तारखेला पूजा करायची का एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन करायचं याविषयीचा संभ्रम निर्माण झालेला आहे. नियमानुसार तसं वीस तारखेला आपण पूजा करू शकतो, कारण त्या दिवशी अमावस्या तिथी संध्याकाळी आहे आणि आपण लक्ष्मीपूजन संध्याकाळी करत असतो, घरातलं लक्ष्मीपूजन. त्यामुळं वीस तारखेला नियमानं आपण करू शकतो, परंतु ती वीस तारखेला करायची नाही. त्याचं कारण काय आणि एकवीस तारखेला का करायची याविषयीची मी तुम्हाला माहिती थोडक्यात सांगणार आहे. तर वीस ऑक्टोंबरला दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होते आणि एकवीस ऑक्टोंबरला ती सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटापर्यंत अमावस्या तिथी समाप्त होते. ही तिथी सोमवारी सुरू होत असल्याने त्यावेळेस सोमवती अमावस्या म्हणजे खंडोबाचं जे म पूजा केली जाते, शिवशंकरांची पूजा केली जाते सोमवती अमावस्याला. आणि सोमवती अमावस्याला आपण शिवशंकरांची पूजा केल्यामुळे किंवा खंडोबाची पूजा केल्यामुळे आपल्या कुलदैवत जर असेल तर सोमवती अमावस्याला पूजा करण्याची पद्धत आहे. मात्र लक्ष्मीपूजेचे नियम हे पुढीलप्रमाणे आहेत. वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्या सुरू होत आहे, त्यामुळे ही तिथी प्रदोषव्याप्त असून दुसऱ्या दिवशी तीन प्रहरापेक्षा अधिक काळ अमावस्या असणार आहे. म्हणून आपण मंगळवारी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपूजन करणे हे शास्त्राला सम संमत आहे आणि धर्मशास्त्राला संमत आहे. तसेच अमावस्या आणि प्रतिपदा ह्या दोन्ही तिथीच्या योगावर सायंकाळी प्रदोष काळ अर्थात सूर्यास्तानंतर सुमारे दोन वाजून चोवीस मिनटं या कालावधीत लक्ष्मीपूजन करणे हे योग्य मानलं जातं धर्मशास्त्रानुसार.
तर प्रदोष काळात पूजा अमान्य का आहे, म्हणजे वीस तारखेला का करायचे नाही? तर वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळ असल्यामुळे अमावस्या तिथी प्रदोष व्याप्त असणार आहे. या उलट एकवीस तारखेला प्रतिपदा अर्थात वृद्धिगत होणारी तिथी तिथीने व्याप्त असलेली अमावस्या लक्ष्मी पूजेसाठी योग्य असेल असे धर्मसिंधू ग्रंथात म्हटले आहे. प्रदोष काळ भगवान शंकराच्या पूजनासाठी सर्वात शुभ मानला जातो. या वेळेत पूजा केल्याने त्यांचे महत्त्व हजार पट वाढते. तर लक्ष्मीपूजन जे आहे त्या तिथीला लक्ष्मीपूजन पूजेला महत्त्व दिले जाते, म्हणून प्रदोष काळात लक्ष्मीपूजन करणे योग्य ठरणार नाही. म्हणजे वीस तारखेला प्रदोष काळामध्ये आपण लक्ष्मीपूजन करणं योग्य नाही, तर एकवीस तारखेला कशासाठी आपण करू शकतो त्याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. तर सोम प्रदोष काळामध्ये ह्या मोक्ष आणि आध्यात्मिक अधिक लक्ष केंद्रित करावे. तर लक्ष्मीपूजन भौतिक सुख समृद्धी मिळवण्यासाठी केले जाते. घरातले आपले जे सुख शांती वैभव आरोग्य आणण्यासाठी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. त्यामुळे दोन्ही देवतांच्या उपासनेच्या वेळेत फरक ठेवला जातो. त्यामुळे आपण एकवीस तारखेलाच लक्ष्मीपूजन करणे फार महत्त्वाचे आहे. त्याला दुसरा एक सपोर्ट आहे की लक्ष्मीपूजनाची स्थिरता आवश्यक आहे. म्हणजे स्थिर पाहिजे वेळ, स्थिर वेळ असल्याशिवाय लक्ष्मी स्थिर होत नाही. आणि आपल्याला धनदेवता आपली जी आहे ते आपण लक्ष्मीपूजन घरामध्ये आपल्या स्थिरता येण्यासाठी, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहण्यासाठी आपण ही पूजा लक्ष्मीपूजनाची पूजा ही करत असतो. तर स्थिर लग्न म्हणजे स्थिरता दर्शवणारी योग. देवी लक्ष्मीची पूजा अशा स्थिर मुहूर्तावर केली जाते जेणेकरून देवीचे घरात स्थिर वास्तव्य राहावे आणि संपत्ती दीर्घकाळ घरात टिकून राहावी. प्रदोष काळ हा अस्थिर किंवा दोन काळांच्या दिवस आणि रात्र संध्याकाळातील मानला जातो, जो धनाची स्थिरता मिळवण्यासाठी योग्य मानला जात नाही. म्हणजे प्रदोष काळात जे करायचं लक्ष्मीपूजन आहे तर ते योग्य मानलं जात नाही. म्हणून स्थिर वेळ जे आहे, स्थिर लग्न, त्या स्थिर लग्नामध्ये आपण लक्ष्मीपूजन करायचं आहे. आता धर्मशास्त्रानुसार प्रत्येक देवतेच्या पूजनासाठी त्या पूजनाचे पूर्ण फळ मिळण्यासाठी एक विशिष्ट आणि शुभ मुहूर्त निश्चित केलेला असतो. लक्ष्मी देवीचे आवाहन करण्यासाठी आणि तिची स्थापना करण्यासाठी तो शुभ आणि स्थिर काळ आवश्यक असतो. तो प्रदोष काळात पूर्ण होत नाही. त्यामुळे लक्ष्मीची कृपा आणि संपत्ती स्थिरता मिळावी म्हणून प्रदोष काळानंतर स्थिर मुहूर्तावर करणे उचित मानले जाते. त्यामुळं लक्ष्मी आपण जे लक्ष्मीपूजन आहे ते एकवीस तारखेलाच आपण करायचं. अमावस्याला लक्ष्मीपूजन आहे. सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी अमावस्या समाप्त होत आहे. अश्विन अमावस्याला आपण लक्ष्मीपूजन करतो, पण ह्यावेळेस आपण जो करणार आहे त्याचा मुहूर्त मी तुम्हाला सांगतोय. तर सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी अमावस्या समाप्त होते आणि लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आहे तो सायंकाळी सहा वाजून दहा मिनटं ते रात्री आठ वाजून चाळीस मिनटं असा आहे. या निमित्ताने आपण अष्टदल कमलावर लक्ष्मी देवीची स्थापना करून तिची पूजा करावी. आणि लक्ष्मी हे सौंदर्याचे, प्रेमाचे, वैभवाचे प्रतीक आहे. संयमपूर्वक धनसंपादन के केले तर मनुष्याने मनुष्याचे कल्याण होते. यासाठी धनलक्ष्मीची लक्ष्मीची या दिवशी पूजा करावी लागते. तर अशा प्रकारे हा एक मुहूर्त आहे सहा वाजून दहा मिनटं ते रात्री सात वाजून चाळीस मिनटं. तर ह्या मुहूर्तापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा जो मुहूर्त आहे, जो अमृत मुहूर्त, स्थिर मुहूर्त, जे असे मुहूर्त असतात त्या मुहूर्तातला तो तुम्हाला मी सांगतो. तर चौघड्यामधून जे मुहूर्त असतात त्या मुहूर्तातला लाभ मुहूर्त जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा. तो सात वाजून एकवीस मिनटापासून तो आठ वाजून पंचावन्न मिनटापर्यंत हा लाभ म्हणून योग आहे. तर ह्या लाभ योगावर आपण पूजन करायचं आहे. आठ वाजून पंचावन्न मिनटापर्यंत, ह्याच्यात सांगितले आठ वाजून चाळीस मिनटापर्यंत, सहा वाजून दहा मिनटं ते आठ वाजून चाळीस मिनटापर्यंत. पण इथं आपण सात लाभ जो मुहूर्त आहे तो चौघड्या मुहूर्तापैकी तो सात वाजून वीस मिनटं ते आठ वाजून पंचावन्न मिनटापर्यंत आपण हे लक्ष्मीपूजन अगदी योग्य पद्धतीनं करू शकता आणि त्याचं तुम्हाला चांगलं शुभफल प्राप्त होईल. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. तर ह्याच्या त्याच्यानंतर ज्याच्या घरी लक्ष्मीपूजनाबरोबर सकाळी वहीपूजन केलं जातं, जे व्यावसायिक लोक आहेत त्यांच्यासाठी, तर त्याच्यानंतर शुभमुहूर्त जो आहे तो शुभमुहूर्त दहा वाजून तीस मिनटं ते दुसऱ्या दिवशी पाडव्याला बारा वाजून पाच मिनटं, त्याच्यानंतर बारा वाजून पाच मिनटं हा अमृत योग आहे तो रात बारा वाजून पाच मिनटं ते एक वाजून चाळीस मिनटापर्यंत ए एम हा एक अमृत योग आहे. त्याच्यानंतर चंचल म्हणून योग आहे तो एक वाजून चाळीस मिनटं ते तीन वाजून पंधरा मिनटं.
त्यानंतर जो शुभयोग आहे तो तीन वाजून पंधरा मिनटं ते चार वाजून पन्नास मिनटं आणि त्याच्यानंतरचा जो योग आहे तो चार वाजून पन्नास मिनटं ते सहा वाजून पंचवीस मिनटापर्यंत, सकाळी सहा वाजून पंचवीस मिनटापर्यंत हा वहीपूजनाचा मुहूर्त आहे. तर जे लक्ष्मीपूजन करून वहीपूजन करणार त्यांच्यासाठी आहे हे. तर हे सगळ्यात महत्त्वाचं, हा तुम्ही लक्ष्मीपूजन या वेळेत केल्यास उत्तम. ज्यांना वहीपूजन करायचे त्यांच्यासाठी सुद्धा आहे. त्यानंतर तर वहीपूजनातला त्यातला जो पुढचा मुहूर्त आहे म्हणजे तिचे त्याच्यानंतर सात वाजून पन्नास मिनिटाच्या आतमध्ये, सूर्योदयापासून सात वाजून पन्नास मिनिटाच्या आतमध्ये आपण वहीपूजन करायचं आहे. ते दुपारी नऊ वाजून पंधरा मिनिटाच्या पुढे, सात वाजून पन्नास मिनिट ते नऊ वाजून पंधरा मिनटं ही यमघंटा आहे. यमघंटा राहुकाळ पाळणाऱ्यांसाठी, राहुकाळाचा काही संबंध येत नाही, पण यमघंट सात वाजून पन्नास मिनटं ते नऊ वाजून पंधरा मिनटं आहे. तर त्या दिवशी सूर्योदय जो आहे तो सूर्योदय सहा वाजून पंचवीस मिनटं ते म्हणजे रात्रीच्या त्या मुहूर्ताबरोबर तुम्ही सहा वाजून पंचवीस मिनटं ते सात वाजून पन्नास मिनटापर्यंत तुम्ही वहीपूजन करू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाचा वहीपूजनाचा आणि लक्ष्मीपूजनाचा खुलासा मी केलेला आहे. जर तुम्हाला ही माहिती योग्य वाटली, तुम्हाला जर ती आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्या दिवाळीतल्या पूर्ण हे जे शुभमुहूर्त मी केलेले आहेत ते शुभमुहूर्त अवश्य पहा. ते बाकीच्यांच्या शुभमुहूर्तापेक्षा वेगळ्या पद्धतीचे आणि तुम्हाला फार शुभदायी फलदायी आहेत अशा प्रकारे ते काढलेले आहेत. तर त्या मुहूर्तावरच तुम्ही लक्ष्मीपूजन वहीपूजन हे करा आणि आपली दिवाळी शुभ, दिवाळीचा जो पाडवा आहे तो शुभ. तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा, लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि अशा प्रकारे आपण ही दीपावली सगळ्यांना शुभ जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना, लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.